बॅनरवरून राडा झालाय. राजकमल चौकात नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांच्या अभिनंदनाचे बॅनर लावण्यात आले होते, मात्र हे बॅनर्स फाडण्यात आल्याचं समोर आलं आणि त्यामुळे ठाकरे गट आक्रमक झालेला असून ठाकरे गटाचे नेते सुधीर सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेत ठिय्या आंदोलन केलंय. दरम्यान बॅनर फाडल्याप्रकरणी वीस जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय, तर आरोपींना अटक करा अन्यथा amravati जिल्हा बंद करू असा थेट इशाराच सुधीर सूर्यवंशी यांनी दिला.
आणि या शहरात असलेले त्याचे पोस्टर, असलेले शिवसेनेचे पोस्टर त्याला जैन जैन हात लावला, ते जर यानं आता काढले नाही, ते त्याला त्याच्यावर गुन्हे दाखल केले नाही, उद्या संध्याकाळपर्यंत अटक नाही केली तर हा शहरही पूर्ण बंद करून टाकू, पूर्ण amravati जिल्हा बंद करून टाकू. आणि याचे जे परिणाम होतील त्यात जर काही वाईट परिणाम झाले तर इथले सी पी स्वतः त्या कार्यक्रमात हजर होते, तेव्हा सी पीनं का त्याला अडवलं नाही, इथल्या पोलीस प्रशासनानं का त्याला अडवलं नाही, हे आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून जैन जैन चुका केल्या त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
शिवसेना किंवा महाविकास आघाडीतील जे घटक आहेत ते सुद्धा पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी आले. राजकमल चौकामध्ये व पोलीस स्टेशनला सुद्धा नमूद प्रकरणात कारवाई करा अशी मागणी केली. त्यावरून पोलीस स्टेशन म्हणजे घटनास्थळी राजकमल चौकामध्ये जे बंदोबस्ताला पोलीस स्टेशन कोतवालीचे पी एस आय जाधव होते, त्यांनी तक्रार देत आहेत की नमूद ठिकाणी गैरकायद्याची मंडळी तयार करून हे पोस्टर फाडून नुकसान केलेलं आहे, पोलिसांचे निर्देश पाळलेले नाहीत, तसेच त्यावर जे महत्त्वाचे व्यक्ती आहेत त्यांचे जे पोस्टर फाडून त्यांच्या भावनासुद्धा दुखावल्या आहेत, अशा प्रकारची तक्रार संबंधित कृत्य करणाऱ्यावर पोलीस स्टेशन कोतवाली इथे दाखल होत आहे.